नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अरे बापरे, या लोकांना एक ऑक्टोबरपासून रेशन मिळणार नाही, कारण काय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या लोकांना एक ऑक्टोबरपासून रेशन मिळणार नाही व त्याचं कारण काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अरे बापरे, या लोकांना एक ऑक्टोबरपासून रेशन मिळणार नाही, कारण काय आहे बघा. बघा, रेशन कार्ड न्यूज काय आहे. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे काही रेशन कार्ड धारकांना पुढील महिन्यांपासून रेशन मिळणार नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत ई के वाय सी न करणाऱ्यांना ऑक्टोबर महिन्यांपासून रेशन मिळणार नसल्याची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत तीस सप्टेंबरपर्यंत म्हणजे येत्या तीस तारखेपर्यंत ई के वाय सी न करणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना पुढील महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये धान्य मिळणार नाही. एवढेच नाही तर एकतीस ऑक्टोबरपर्यंत जे लोक ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांचे रेशन कार्ड रद्द केले जाणार आहेत. बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून अशा व्यक्तींची नावे वगळली जाणार आहेत, म्हणजेच अशा लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे. आणि यामुळे जर तुम्हीही अजूनपर्यंत ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर हे काम करावे लागणार आहे. बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत रेशन मिळवण्यासाठी पात्र कुटुंबासाठी पी ओ एस मशीनद्वारे शिधापत्रिकेत नोंद केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई के वाय सी आवश्यक आहे. रेशन कार्डमध्ये नाव असणाऱ्या सर्व सदस्यांचे ई के वाय सी बायोमेट्रिक पडताळणीद्वारे करण्यास सांगितले गेले आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून ई के वाय सी केली जात आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश निर्गमित केल्यानंतर केंद्र सरकारने ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. आणि जे लोक K Y C E K Y सीची प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांना रेशन दिले जाणार नाही आणि त्यांचे नाव रेशन कार्डच्या यादीमधून वगळले जाणार आहे. म्हणजेच अन्न सुरक्षा योजनेतून अशा लाभार्थ्यांचे रेशन कार्ड वगळले जाणार आहे. अन्न सुरक्षा योजनेत जर नाव नसेल तर रेशन कार्ड धारकांना सध्या सध्या जे मोफत अन्नधान्य मिळत आहे ते मिळणार नाही. म्हणून सध्या राज्यात सर्वत्र सर्वत्र रेशन दुकानात ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
तथापि ज्या लोकांनी अजूनही प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर हे काम करून घेणे आवश्यक आहे. यासाठी संबंधिताच्या माध्यमातून रेशन कार्डधारकांना के वाय सीच्या प्रक्रियेसाठी आवाहन करण्यात आले आहे. रेशन कार्ड ई के वाय सीसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वस्त धान्य दुकानात आधार कार्ड घेऊन जावे लागणार आहे. तुमची E K Y C Aadhaar card link केल्यावरच पूर्ण होईल. रेशन कार्ड ई के वाय सीची प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. जर कोणत्याही ग्राहकांचे बोटाचे ठसे उपलब्ध नसतील तर त्यांच्यासाठी आयरिस मशीन वापरून ई के वाय सी केले जाईल. बघा, रेशनचा गहू मिळवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत तीस सप्टेंबर पूर्वी के वाय सी करा, अन्यथा तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापासूनच रेशनपासून वंचित राहावे लागणार आहे. तसेच एकतीस ऑक्टोबरपर्यंत ई के वाय सी न केल्यास वंचित निवडलेल्या लाभार्थ्यांची नावे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून काढून टाकली जातील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या लोकांना म्हणजे या रेशन कार्ड धारकांना एक ऑक्टोबरपासून मिळणार नाही, रेशन मिळणार नाही. त्याचं कारण काय आहे तेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.